नमस्ते, या व्हिडिओत आपण कृष्ण जन्माष्टमी व गोपाळकाला या विषयावर मराठी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव हा संपूर्ण भारतभर उत्साहात साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमी साजरी केली जाते. या दिवशी मध्यरात्री श्रीकृष्ण जन्माचा उत्सव साजरा करतात. याच दिवशी देवकी आणि वासुदेवाच्या पोटी भगवान कृष्णाचा जन्म झाला असे मानले जाते. दुष्ट कंस मामाच्या भीतीने कृष्णाच्या जन्मानंतर रात्रीच गुप्तपणे वासुदेवाने कृष्णाला गोकुळात नंद आणि यशोदेकडे पोहोचविले आणि त्यानंतर गोकुळात कृष्ण जन्मामुळे आनंदी आनंद झाला. कृष्णाने गोकुळात लहान वयातच अनेक लीला दाखवल्या. कृष्ण गोपिकांचे लाडके बनले. कृष्णाने आपल्या मधुर बासुरीने अनेक गोपिकांना, बालगोपाळांना, प्राण्यांना, पक्ष्यांना सर्वांनाच वेड लावले. या दिवशी लोक उपवास करतात, कृष्णाच्या मूर्तीची पूजा करतात. कृष्णाच्या बाललीलांची आठवण करून घराघरात कृष्णाच्या बालरूपातील मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. लोक श्रीकृष्ण मंदिरात जाऊन पूजा करतात. नैवेद्य म्हणून विविध पंचपक्वान्न केले जातात व कृष्णाला अर्पण केले जाते. रात्रीच्या बारा वाजेपर्यंत उपवास करून कृष्णाची आरती झाल्यानंतर तो उपवास सोडला जातो. कृष्ण जन्माष्टमी हा सण मथुरा, गोकुळ, वृंदावन, पुरी, द्वारका इत्यादी ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातही सर्व ठिकाणी उत्साहात साजरा करतात. त्यात विशेषतः कोकणात दहीकाला होतो, दहीहंडी फोडतात. उत्तर प्रदेशमध्ये त्या दिवशी रासलीला खेळतात, रंग उडवून आनंद व्यक्त करतात आणि दुसऱ्या दिवशी नंद उत्सव साजरा होतो. कृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा केला जातो. कृष्ण जन्माष्टमी आणि दहीहंडी यांच्या निमित्ताने जो विशिष्ट प्रसाद बनवला जातो त्या प्रसादाला गोपाळकाला असे म्हणतात. गोपाल म्हणजे गायीचे पालन करणारा आणि काला म्हणजे एकत्र मिसळणे. यात पोहे, दही, ज्वारीच्या लाह्या, ताक, साखर इत्यादी सर्व गोष्टी एकत्र करून जो पदार्थ तयार करतो त्याला काला असे म्हणतात आणि हा काला श्रीकृष्णाला खूप आवडत असे.
महाराष्ट्रात ठिकठिकाणी दहीहंडी फोडल्या जातात. यात तरुण मंडळी एक संघ तयार करून दहीहंडी उंचावरती लावली जाते. त्यानंतर मानवी मनोरे रचून त्या दहीहंड्या फोडल्या जातात. श्रीकृष्णाला लहानपणी दही, तूप, लोणी या पदार्थांची आवड होती आणि म्हणूनच मटक्यात दही, लोणी, मिठाई, फळे इत्यादी भरून ती उंचावर बांधली जाते. त्यानंतर ती हंडी फोडण्यासाठी अनेक मंडळे यात सहभागी होतात. सध्याच्या काळात दहीहंडीला एका खेळाचे रूप आले आहे. मोठमोठ्या शहरात दहीहंडी फोडणाऱ्या मंडळाला बक्षिसं दिली जाते. ढोल ताशांच्या समवेत गोविंदा रे गोपालाच्या गजरात मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात दहीहंडीचा सण साजरा केला जातो. पण या उंचावरील दहीहंडी फोडताना प्रत्येक व्यक्तीने आपल्या स्वतःच्या सुरक्षिततेची काळजी घेणेही तेवढेच महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे कृष्ण जन्माष्टमी व गोपाळकाला जल्लोषात साजरा केला जातो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.